ताट बसा, डोळे बंद ठेवायचे आणि आज आपण सोहमचा जप का करायचा आणि चला सुरुवात करूया आपण. डोळे बंदच ठेवा, ताट बसायचं आहे, हात मांडीवर. सोहमचा जप का करायचा आणि कधी करायचा तर त्याच्याबद्दल थोडंसं विश्लेषण आज मी सांगतोय. आपलं मन हे एका जाग्याला स्थिर होत नाही, तर एका जाग्याला स्थिर होत नाही त्यासाठी तर स्थिर करायचं कसं त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. हजारो किलोमीटर दूर असणारा चंद्र आपल्या मनात जर आलं तर चंद्राच्याही पलीकडे जातो आणि आपण पुन्हा जाग्याला परत येतो. तसंच आपलं मन इतकं चंचल असतं. तर हे चंचल मनाला आपणाला बांधून ठेवायचं आहे. एक वेळ हवेची मूठ बांधता येते, पण एक वेळ हवेची मूठ बांधता येते, पण आपल्या मनाला आपण स्थिर करू शकत नाही. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे तर सोहमचा जप करायचा आहे. तर मित्रांनो, हे बोलता बोलता मला आठवलं की एक बहिणाबाई चौधरीची एक सुंदर कविता आहे. त्या कवितेमध्ये असं सांगितले आहे, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला पुन्हा येतं पिकावर. मन पाखरू पाखरू त्याची बात काय बात करू, आता होतं भुईवर गेलं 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 आभाळात. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं आहे की डोळे बंद करायचे आणि आपल्या श्वासाला कंट्रोल कसं करायचं तर सोहमचा जप करायचा. सोहम सोहम तो मीच आहे जो चालणारा श्वास. तर सो हम श्वास आत येताना सो म्हणायचं आहे, म्हणायचे मनातल्या मनात, हम म्हटल्यानंतर श्वास सोडायचा आहे. सो हम सो हम. श्वास आत येताना सो, श्वास बाहेर जाताना हम. सोहमचा जप करायचा आहे. सोहमचा जप केल्यानंतर आपण काय करतो? आपण त्या सो आणि हमकडे लक्ष देतो. म्हणजे काय, आपलं मन इकडं तिकडं भटकत नाही. मनाला स्थिर करायचं हा योगामधला अतिशय छान अभ्यास आहे. तर हा छान अभ्यास तुम्ही रोज करायचा आहे. धन्यवाद.